Smart Ahmednagar News.
Sangola तालुक्यातील पत्रकाराला झालेल्या मारहाणीचा भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेकडून निषेध. सांगोला तालुक्यातील पत्रकाराला झालेल्या मारहाणीचा भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषदेकडून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी पत्रकार अस्लम शेख, संपत जाधव, दीपक मोहिते आदी यावेळी उपस्थित होते.
जय संविधान. मी विश्वास बाबूराव मोहिते, संपादक तिरंगा रक्षक आणि भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषद, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, नुकतंच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये पत्रकाराला मारहाण करण्यात आली. ही गोष्ट खरं तर पुरोगामी विचाराच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये निंदनीय बाब आहे. या ठिकाणी पत्रकाराला एका व्यक्तीकडून माझ्या मुलीला पळून जाण्यासाठी तू मदत केलीस असा घाणेरडा आरोप करून पत्रकाराला मारहाण करणं म्हणजे किती निंदनीय गोष्ट आहे. आणि समाजातील काही घटक, काही समाजकंटक निमित्त मात्र करून पत्रकारांना बदनाम करून कसे मारहाण करतात याचं ज्वलंत उदाहरण या सांगोला तालुक्यातल्या पत्रकार मारहाणीवरून झालं आहे. ह्या गोष्टीचा मी भारतीय ग्रामीण वार्ताहर विकास परिषद या देशव्यापी संघटनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. या बैठकीमध्ये आज आम्ही आमचे सांगलीचे सहकारी संपत जाधव असतील, अहमदनगर जिल्ह्यातील युवा संपादक दीपक मोहिते असतील, रत्नागिरीचे संपादक अस्लम शेख असतील, यांच्यासह आम्ही आज साताऱ्यामध्ये बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये सांगोला जिल्ह्यातील पत्रकाराला जी मारहाण करण्यात आली त्या घटनेचा जाहीर निषेध केला. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की यापुढे जर पत्रकारांच्या नादाला लागाल तर आम्हालाही पेन हातामधील खिशाला ठेवावा लागेल आणि दंडुके हातात घ्यावी लागतील. त्याला सर्वस्वी प्रशासन आणि असे समाजकंटक जबाबदार राहतील, एवढं सांगतो, थांबतो. जय संविधान.
Smart Ahmednagar News.